ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर या विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यानं आघाडीला चांगली साथ दिली आहे. त्यामुळे 12 विरुद्ध 0 अशा फरकानं जागा जिंकू असा दावा करणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांना जिल्ह्यातल्या मतदारांनी चांगलाच दणका दिलाय.
नगर जिल्ह्याची आघाडीला साथ. विखे पाटलांचा दावा खोटा. आघाडीचा विखे पाटलांना दणका. 9 जागा जिंकत आघाडीचं वर्चस्व. लोकसभा निवडणुकीत भाजपनं नगरची जागा मोठ्या फरकानं जिंकली. सुजय Vikhe Patil यांनी दणदणीत विजय मिळवल्यानंतर भाजपच्या आशा वाढल्या. राधाकृष्ण Vikhe Patil यांनी जिल्ह्यातल्या विधानसभेच्या सगळ्या जागा जिंकू असा दावा केला. 12 विरुद्ध 0 अशा फरकानं निकाल लागेल असा आत्मविश्वास विखे पाटलांनी व्यक्त केला होता. मात्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सगळं चित्रच पालटलं. आघाडीनं तब्बल 9 जागा जिंकल्या तर भाजपच्या वाट्याला अवघ्या 3 जागा आल्या. भाजपनं शिर्डी, शेवगाव, पाथर्डी आणि श्रीगोंदा मतदारसंघात विजय मिळवला, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं अकोले, कोपरगाव, राहुरी, पारनेर, नगर शहर आणि कर्जत जामखेड या मतदारसंघात विजय मिळवला. काँग्रेसनं संगमनेर आणि श्रीरामपूर मतदारसंघात विजय मिळवला, तर नेवासे मतदारसंघात क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकर गडाख विजयी झाले. गडाखांना राष्ट्रवादी काँग्रेसनं पुरस्कृत केलं होतं. नगर जिल्ह्यावर आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचंच वर्चस्व राहिलंय. मागील 5 वर्षात भाजपनं इथं ताकद निर्माण केली होती. मात्र यंदाच्या निवडणुकीत कर्जत जामखेड मतदारसंघातून विजय मिळवत रोहित पवार यांनी जिल्ह्यात नवं राजकीय समीकरण निर्माण केलंय. Bureau report, News18 Lokmat.
Vanchit Bahujan आघाडीनं सोबत कोणताही पक्ष नसताना विधानसभा निवडणुकीत प्रस्थापितांना धक्का दिला आणि त्यामुळे आगामी काळात वंचितची भूमिका राज्याच्या राजकारणात निर्णायक ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला तब्बल 42 लाख मतं मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत वंचित कशी कामगिरी बजावणार याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. वंचितला विधानसभा निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नाही. मात्र राज्यातली आपली ताकद दाखवून देण्यात वंचितला यश आलंय.
लिमिटेड वर्ग हा ट्रान्सफरेबिलिटीसाठी रेडी झाला होता लोकसभेपर्यंत. तो आमचा म्हणणं आहे तो कंटिन्यू झालेला आहे. तिथे कुठे गॅप आहे असं मी मानत नाही आहोत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आता यापुढे आम्हाला असणारा 5 वर्ष मिळालेली आहेत आम्ही असं मानतोय. तेव्हा ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ट्रान्सफरेबिलिटी करण्याचा जो आहे हा माझ्या अंदाजानं सगळ्यात मोठा आमच्या समोरचा असणारा चॅलेंज आहे.
वंचित बहुजन आघाडीचा आघाडीला जोरदार फटका बसला असल्याचं स्वतः काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरातांनी कबूल केलंय.
सत्ता यावी इतका असंतोष निश्चितपणे जनतेमध्ये आहे.
परंतु काही वंचितमुळं आम्हाला फटका हा बसलेला आहे. आघाडीला 32 जागांचा फटका हा बसलेला आहे.
विधानसभा निवडणुकीत वंचितनं आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे आता आघाडीला वंचितकडे मैत्रीचा हात पुढे करावा लागणार आहे. पण त्यासाठी आघाडी पुढाकार घेणार का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मुंबईहून सागर कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये आणखीन एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.